आता आज तुम्हाला जसं माहिती आहे की आज शेवटची तारीख आहे, शेवटचा दिवस आहे आणि आता 3 वाजून गेले. इथं नगरपालिकेत आता आमच्या सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरलेत, पण आम्ही सगळ्यांनी काय ठरवलं, एकत्र मिळून आमचे जे महाविकास आघाडीचे जे सगळे, 2 मिनिटं जरा, आपले जे सगळे महाविकास आघाडीचे जे मित्रपक्ष आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन हे इलेक्शन आपण लढवणार आहे. मग आता आपल्यासोबत शिवसेना पण आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पण इथं उपस्थित आहे. आपले काँग्रेसचे इंगोले साहेब आता इथं आले. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सगळे इथले नेते कार्यकर्ते आहेत, काही अपक्ष उमेदवार आपल्यासोबत आलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष, शिवसेना, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्ष आणि काही अपक्षांना आपण सोबत घेऊन हे इलेक्शन आपण लढवणार आहे.